त्यांनी सुरुवात जी केली होती तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही सगळे बुद्धिजीवी आहात. तेव्हा मी घाबरलो होतो खरा, कारण मी बुद्धिजीवींना घाबरतो. कारण 50 वर्षाच्या पत्रकारितेतला माझा सगळ्यात मोठा अनुभव असा आहे की जगातल्या सगळ्या समस्या बुद्धिजीवी निर्माण करतात आणि अडाण्यांना सोडवाव्या लागतात. हा माझा अनुभव आहे. त्यामुळे 10 वर्ष ज्यांनी सरकार बुडवलं ते बुद्धिजीवी आता म्हणतात की अर्थशास्त्राला घरघर लागली, अर्थव्यवस्थेला. हे बुद्धिजीवी असतात. मला म्हणून सुनीलने जिथून गोष्ट सांगितली तशी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला मुद्दाम सांगेन की असेच एक निवृत्त झालेले 65-70 वर्षाचे अतिशय विद्वान एज्युकेटेड गृहस्थ निवृत्तीनंतर रोज जाऊन त्या चौपाटीवर बसायचे, आराम खुर्ची घेऊन जायचे, बसायचे, त्या लाटा कशा जातात, भरतीच्या लाटा कशा येतात त्या मोजायचे, त्याचं निरीक्षण करायचे. हा त्यांचा निवृत्तीनंतरचा एक छंद होता. काही दिवसांनी त्यांच्या लक्षात येतं, एक 5-7 वर्षाचा छोटासा मुलगा तिथे येतो आणि तो ओहोटीच्या वेळेला जेव्हा लाटा मागे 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 जातात समुद्राच्या, त्यावेळेला त्या लाटांमध्ये जे असे थोडेसे थर, उंच थर निर्माण होतात, त्याच्यात अडकून पडलेले शिंपले किंवा छोटे मासे असतात, तर ते अडकून पडतात आणि त्यामुळे पाणी मागे गेल्यावर त्यांना समुद्रात जाता येत नाही. तर तो मुलगा रोज आला चौपाटीवर की तो ओहोटीच्या वेळेला ते मासे शिंपले अडकून पडलेले उचलून नेऊन पुढच्या मोठ्या पाण्यात टाकतो, गुडघावर पाण्यात जाऊन रोज करत असतो. या गृहस्थांना कुतूहल वाटतं, रोज हा मुलगा, लहान मुलगा आहे, खेळायचं, किल्ला करावा, आणखीन काय करावं, हे सोडून हा का उद्योग करतो? शेवटी न राहून एक साधारण महिनाभर निरीक्षण केल्यानंतर ते त्या मुलाला एक दिवशी बोलवतात, म्हणून हे तू काय करतोयस म्हणे. तुम्हाला नाही म्हणे, ते अडकून पडले तर ते पाण्याअभावी मरून जाणार ना, मी त्यांना पाण्यात सोडतो, त्यांच्या घरात सोडतो, मग ते मरणार नाही तेवढी काळजी घेतो, मला जमेल तसं मी करतो. आता हे बुद्धिजीवान एज्युकेटेड फार विद्वान होते, अमर्त्य सेन होते असं समजायला हरकत नाही. त्यामुळे ते म्हणाले, अरे बाळा, जगात किती समुद्र आहेत माहिती आहे का तुला? किती चौपाट्या आहेत माहीत का? लाखो नाही करोडो मैलाचा समुद्राचा किनारा आहे. त्या किनाऱ्यावर रोज लाटा येतात, रोज ओहोटी येते, भरती येते, ओहोटी येते, असे करोडो जीवजंतू रोज मरतात. तू हे 5-25 वाचवून काय करणार आहेस?
तो मुलगा त्यांच्याकडे बघून हसतो, म्हणतो आजोबा तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. या जगात काही फरक पडत नाही की मी 5-25 जीव वाचवले म्हणून, या जगाला कुठलाही फरक पडत नाही. पण ते 5-25 जीव आहेत ना, त्यांना मोठा फरक पडतो, त्यांना मोठा फरक. मित्रांनो, त्या मुलाचं नाव आहे नरेंद्र मोदी. त्यामुळे हा माणूस 5 वर्ष काय करतोय हे इथल्या बुद्धिजीवींना कळलंच नाही. संडास बांधणं हे काय काम आहे का म्हणून, ही काय योजना आहे का? हा योजना कशी? अन्न सुरक्षा 2.5 लाख कोटी, अशा घसघशीत काहीतरी करायचं ना, हे काय. पण माणूस या लोकांच्या डोक्यात शिरू शकत नाही. पुरोगामी प्रतिगामी हा जो विषय मी सांगतोय की छोट्या छोट्या गोष्टी देखील ज्यांना कळत नाहीत त्यांना बुद्धिजीवी म्हणतात आजकाल. म्हणजे एका चॅनेलवर चर्चा होती आणि मी त्याच्यात सहभागी होतो. हल्ली जायचा गेले काही महिने बंद झालो. हात जोडून त्यांना विनंती केली की घरी पण कॅमेरा पाठवू नका, कारण माझा उरलेला मेंदू आहे त्यालाही गंज चढेल कशी भीती वाटायला लागली. कारण किती असंबद्ध बोलावं याला मर्यादा असतात. तर त्या चर्चेमध्ये शेवटी 30-35 मिनिटं झाली, मी त्याला हात वर करून सारखा इशारा करत होतो. शेवटी त्या अँकरने मला संधी दिली, तर मी त्याला म्हटलं बघ कशावर चर्चा चालू आहे. तो म्हणाला कमाल आहे भाऊ, विषय तुम्हाला आमंत्रण दिलं तेव्हा सांगितलं होतं, आज महाराष्ट्र विधानसभेमध्ये बजेट मांडलं, अर्थसंकल्प मांडलाय, त्याच्यावर चर्चा आहे. म्हटलं मग हरकत नाही, मला काही बोलायचं नाही. तो म्हणाला का नाही? म्हटलं माझ्या ज्ञानात आज भर पडली. तो म्हणाला कसली भर पडली? नाही, रेल्वे खातं भारत सरकारने महाराष्ट्र सरकारकडे सोपवलं हे पहिल्यांदा कळलं. माझा समज होता की ते भारत सरकारचं आहे. तो म्हणाला कसं काय? म्हटलं मग हे दोन प्रवक्ते दोन पक्षाचे बोलतायत, ते मगापासून मुंबईतल्या कुठल्या प्लॅटफॉर्मवर ब्रिज बांधले, पूल बांधले, सरकते जिने बांधले हे सांगतायत. ह्याचा म्हटलं माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या अर्थसंकल्पात पुढे समावेश नाही. नाही नाही, मी ते थांबवणारच होतो रे. म्हटलं 40 मिनिटं गेली 1 तासातली. तर ह्याला अँकर म्हणतात आजकाल. आणि मग त्याला गंमत म्हणून विनंती केली, निदान यापुढे तुमच्या चर्चेमध्ये हे जे दोन पक्षाचे प्रवक्ते आहेत त्यांना तरी एकत्र बोलवू नका. तो म्हणाला का? नाही म्हटलं एकाचं नाव अवधूत वाघ आहे आणि दुसऱ्याचं नाव वाघमारे आहे.
त्यामुळे चर्चा संपतीने शिकार सुरू होते. या पद्धती आपण रोज ऐकतो आणि असं पल्लेदार बोलत असतात. एका त्या ABPच्या कार्यक्रमात मी शेवटी सांगितलं की बाबा प्रसन्ना, सगळ्या भारतीयांच्या खात्यात 15 लाख रुपये जमा होऊन देत, 2 कोटी रोजगार तयार होऊन देत, हे झाल्याचं फायनल सर्टिफिकेट राष्ट्रपतींकडून आलं की त्याच्यानंतरच्या कार्यक्रमात मला बोलवायचं. नाही म्हणून असं कसं म्हणतो तुम्ही? हो म्हटलं, कारण हे चराट ऐकायचा मला कंटाळा आलाय ना, हे मी ऐकतो रोज रोज तेच बोलतात. म्हटलं 15 लाख कुठे आहेत, 2 कोटी रोजगार कुठे आहेत, तेव्हा ते मिळू देत. म्हटलं ते चराट न ऐकण्याचं माझं स्वातंत्र्य आहे की नाही? कारण तुम्ही मला कार्यक्रमात घेतलात की एक तास मला ते कंपल्सरी ऐकायला लागतं, माझं काही स्वातंत्र्य आहे की नाही? म्हणजे इतक्या निर्बुद्ध चर्चा चालतात. गंमत अशी की ही 22 मे 2019 पर्यंत आपण हे ऐकत होतो. ते एका दिवसात सगळ्यांच्या खात्यात 15 लाख रुपये गेले, कोण नाव काढायला तयार नाही. 23 मे नंतर मला हात वर करून सांगा, कोणी ऐकले का 15 लाख कुठे आहेत विचारणारा? याचं कारण असं आहे की हे समजू शकत नाही ती माणसं. योगायोग असा आहे की मी 2013मध्ये एक पुण्यनगरीत लेखमाला लिहिली होती आणि त्याच्यात मी BJPला आवाहन केलं होतं की मोदींना तुम्ही नेता करा, मोदी तुम्हाला बहुमत मिळवून देऊ शकतात. हे 2013च्या जानेवारी एप्रिल दरम्यान मी 27 लेख लिहिले होते. पुढे जुलैमध्ये मोदी नेता झाले, म्हणजे त्यांना उमेदवार केलं पंतप्रधान पदाचं. आणि मग माझ्याकडे एक प्रकाशक आले, ते म्हणाले आपण याचं पुस्तक करू. मी त्याच्यासाठी एक नवा लेख लिहिला आणि ती लेखमालाच पुस्तक म्हणून प्रसिद्ध झाली. आज आहे आपल्याकडे 5 सप्टेंबर, बरोबर 2 आठवडे कमी आहेत एक वर्ष व्हायला. 19 सप्टेंबर 2018मध्ये ठाण्याच्या एका गणेशोत्सवात माझं व्याख्यान होतं. व्याख्यान म्हणण्यापेक्षा मुलाखत होती राजकीय पत्रकारितेच्या अनुभवावर. तिथे एका श्रोत्याने मला प्रश्न विचारला की काही महिन्यांनी लोकसभा निवडणूक व्हायची, तुमचा अंदाज काय? तर मी म्हटलं मोदी 300+ जागा मिळवतील. तो म्हणाला मग गठबंधनाचं काय? म्हटलं गठबंधन वगैरे काय होत नाही. पण नाही म्हणे झालं तर काय? म्हटलं गठबंधन खरोखरच झालं तर मोदी 350 जागा मिळवतील. तर हे ऐकल्यावर लोकांना गंमत वाटते की गठबंधन, ह्याचं कारण तुमच्या डोक्यात इतक्या कचरा भरून ठेवलेला असतो या रोजच्या चर्चा आणि अग्रलेखातून की तुम्ही समोर दिसणारं बघू शकत नाही. आणि मी आत्ता तुम्हाला सांगतोय असं मी सतत सांगत असतो, पण गेल्या लोकसभेच्या निकालानंतर शेखर गुप्तासारख्या संपादकाने कबूल केलं की आम्हाला दिसत होतं, आम्ही बघायला तयार नव्हतो. फरक लक्षात घ्या मित्रांनो.
दिसतं सगळं, बघता काय याला महत्व असतं. तुम्ही आता इथे आला त्या कार्यक्रमाला, तुम्हाला शेकडो गोष्टी दिसलेल्या आहेत. तुम्ही डोक्यावर कॅमेरा लावला असता तर त्या सगळ्या टिपल्या गेल्या असत्या. घरी जाऊन तेच तुम्ही त्या मॉनिटरवर बघितलं तर गंमत वाटली, अरे ह्यातलं आपण काही बघितलेलं बरंचसं आठवत नाही का, तर कॅमेरा ते सगळं टिपतो, पण डोळे बघत नसतात, कारण डोळे सिलेक्टिव्हली बघतात. डोळे मिळालेला सिग्नल मेंदूकडे पाठवतात, पण मेंदू बघायला तयार आहे की नाही ह्याच्यानुसार बघितलं जातं. त्यामुळे या लोकांना बघायचंच नव्हतं ना, तर दिसणार कसं, दिसणार कसं? त्यामुळे ते जे माझं मग त्या प्रकाशकांनी सांगितलं, भाऊ पुन्हा मोदीच का पुस्तक करू, आणि मी यावेळेला लिहिलं होतं मोदी 300+, पुन्हा मोदीच का हे माझं पुस्तक होतं, आणि त्याच्यात मी कसे 300+ जागा मिळवू शकतात. आणि दुसरीकडे सगळी गठबंधनाची चर्चा चालू होती. मला माझे सगळे पत्रकार मित्र खुळ्यात काढत होते. मी त्यांना एवढंच सांगत होतो, मूर्खांनो मोदीला कसं पाडावं हे पुस्तकात मी म्हटलेलं आहे, आणि मग मला मोदी भक्त म्हणतात. माझा ब्लॉग बारकाईने वाचा की मोदी शहांचे सगळे डावपेच मी उलगडून सांगतो आधी. यांना बघायचे नाहीत, यांना ऐकायचे नाहीत. आणि मग अशी गंमत झाली की मुंबईतल्या एका प्रख्यात इंग्रजी दैनिकाच्या संपादक मंडळाचा अभ्यासवर्ग घ्यायला मला बोलवलं आणि म्हणून तुम्ही आम्हाला समजव हे तुमच्या डोक्यात आलं कुठून, कारण मी कुठे जाणार नाही, मी पत्रकार परिषदेत पण जात नाही, मी नेत्यांना भेटत नाही, मी घरी खोराड्यात बसून लिहिणार आहे, माझी कुठे संस्था नाही, मी सर्वे घेत नाही, मग मी 300 आकडा काढला कुठून? तर मी त्या संपादक मंडळाला समजवलं, म्हटलं पहिली गोष्ट लक्षात घ्या, इथे मी बोलायला आलोय, सांगायला आलोय, मी समजवीन, पण तुम्हाला समजणे ही माझी जबाबदारी नाही, कारण तेवढं तुम्हाला करायला लागेल. आणि मला खात्री आहे की तुमच्या डोक्यात काहीही शिरणार नाही, कारण तुम्ही बुद्धिजीवी आहात. पण निर्बुद्धता हे लक्षण झालंय, लक्षण झालेलं आहे. एखादी गोष्ट माहिती नसणं, तुम्ही कुबेरांचे अग्रलेख वाचा, कशी निर्बुद्धता ही सुंदर शब्दात मांडता येते. निर्बुद्धता सुंदर कशी असू शकते? निर्बुद्धतेचं सौंदर्य म्हणजे कुबेरांचे अग्रलेख आहेत. म्हणजे चुकीच्या माहितीवर आत्मविश्वासपूर्ण फक्त राहुल गांधीनंतर कुमार आपले कुबेरच करू शकतात काही.
पण त्याच्यावरून एक गोष्ट आठवली, सांगतो तुम्हाला की राहुल गांधी तुम्ही म्हटलं मगाशी की मला मी अशा पत्रकार मित्र बोलत होते, तर त्यांना मी म्हटलं बाबा राहुल गांधींना एक प्रश्न कोणी का विचारला नाही की ते जे काय 72,000 रुपये आपके खाते में डायरेक्ट डाल देंगे, असं राहुल गांधी बोलायचे ना की 72,000 रुपये तुमच्या खात्यात थेट टाकणार, हमारी सरकार आ रही है अमुक करणार. म्हटलं त्या पत्रकार परिषदेत एकाही पत्रकाराने प्रामाणिकपणे त्यांना एवढा एक प्रश्न का नाही विचारला, बाबा तू ज्या खात्यात 72,000 रुपये भरणार आहेस ते खातं काढलं कुणी बँकेत? तुझ्या दादीने काढलं का तुझ्या पप्पानी काढलं की मनमोहन चाचानी काढलं? ते झिरो बॅलन्स जनधन अकाउंट हे मोदींनी काढले ना. बरं मोदींनी काहीच केलं नाही म्हणतात परत, अरे ते खाती तर काढली ना. त्या 2-3 पत्रकार म्हणाले तू असंच बोलतोस नेहमी. मी त्यांना म्हटलं मोदी किती दूरदृष्टीचा माणूस आहे बघा, 2029 मध्ये राहुल गांधी पंतप्रधान होणार आणि 72,000 रुपये खात्यात टाकणार म्हणून आत्तापासून खाती काढून टाक की उद्या राहुल गांधीची अडचण व्हायला नको. अरे म्हटलं एका पत्रकाराला हा प्रश्न विचारा असा वाटला नाही. पण ही सगळी मंडळी त्या इको चेंबरमध्ये बसलेली असतात. मला काय ऐकायचंय? एक जुनं गाणं तुम्ही ऐकलेलं असेल, खूप जुनं गाणं आहे, माझ्या तरुणपणी कॉलेजच्या काळातलं एक सिनेमातलं गाणं आहे. तो हा सगळा बुद्धिजीवी वर्ग आहे, त्याचं वर्णन त्या गाण्यामध्ये. तो हिरो, आता वयात आलेली मुलगी असते, तिला आपोआपच आपण सुंदर आहोत असं वाटतं, ती असो नसो हा वेगळा भाग असतो, पण तिला सुंदर आहोत असं वाटत असतं आणि ते कोणीतरी सांगावं ही पण इच्छा तीव्र होत असते त्या वयामध्ये. आणि त्याचं वर्णन त्या गाण्यामध्ये आले. तो हिरो म्हणतो, क्या खूब लगती हो बडी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो बडी सुंदर दिखती हो. मग ती म्हणते नायिका, फिर से कहो कहते रहो अच्छा लगता है. हा बुद्धिवाद झालेला आहे. योगेंद्र यादव मोदी कसा पडणार हे शेखर गुप्ताला सांगणार, मग शेखर गुप्ता टाळ्या वाजवणार आणि प्रणय रायला विचारणार की अँटी इन्कम्बन्सी will work. स्वतःवर खुश असतात. पण त्यातलं त्या गाण्यात, आता बघा हे गाणं साधं आहे, तुम्ही हजार वेळा ऐकलं असेल, पण त्यातलं राजकारण, त्याच्यात आशय आहे. गंमत होती, विषय असतात पण विषयामध्ये आशय असतो. तो आशय समजून घेतला नाही तर नाही पुढे जाता येत, नाही पुढे जाता येत. त्या गाण्यातला आशय कुठे आहे? तो म्हणतो क्या खूब लगती हो, बडी सुंदर दिखती हो. मग ती म्हणते फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है. सगळं आशय पुढच्या ओळीमध्ये आहे. जीवन का हर सपना अब सच्चा लगता है.
वा वा वा.
लगता है, होता नहीं है, लगता है. लक्षात घ्या, 70 वर्ष लगता है, होता नहीं है, होता नहीं है. 70 वर्ष गेली म्हणजे काय गेली मित्रांनो? पुरोगामी पुरोगामी आमचे कुमार सप्तर्षी मित्र आहेत माझे तरुणपणाच्या चळवळीतले वगैरे, त्यांनी एक पुरोगामित्वाची व्याख्या केली की जो पुढे बघतो, पुढल्या येणाऱ्या काळाकडे बघतो तो पुरोगामी, आणि जो मागे बघत असतो तो प्रतिगामी. आता गंमत बघा, प्रणब मुखर्जी जेव्हा संघाच्या स्थानावर काय ते नागपूरला येणार होते त्याच्यावरून कल्लोळ झाला होता, टीव्हीवर चर्चा चालू होती. मी त्या कार्यक्रमात मला बोलवलं होतं. मी म्हटलं गंमत आहे, म्हणून सप्तर्षींनी त्यांच्या सत्याग्रही नावाच्या मासिकात लिहिलेली व्याख्या आहे की जो पुढे बघतो तो पुरोगामी, मागे बघतो तो प्रतिगामी. म्हटलं कुमार सप्तर्षी इथे पण चर्चेत आजच्या सुद्धा परत परत गोळवलकर गुरुजींचं विचारधन, बंच ऑफ थॉट्स त्याच्यावर बोलतायत. आणि आजचे सरसंघचालक मोहन भागवत स्वतःच बोलून गेले की गुरुजींचे काही विचार आता बाजूला ठेवायला लागतील, ते कालबाह्य झाले. म्हणजे काळानुसार संघ बदलायला तयार आहे, सरसंघ बदलायला तयार आहे, पण पुरोगामी विचारवंत मागेच बघतोय. तो गोळवलकर गुरुजींचे 70 वर्ष जुने विचार घेऊनच बोलतो आणि त्यामुळे मग घोळ होऊन बसलेला आहे. प्रतिगामी जे आहेत, ज्यांना हे प्रतिगामी म्हणतात, ते पुरोगामी होत चालले आणि पुरोगामी आहेत ते प्रतिगामी कसे झालेत बघा तुम्हाला सांगतो. 1 जानेवारी 2017ला गडहिंग्लजला माझं व्याख्यान होतं. तिथे जाईपर्यंत मला माहीत नव्हतं की आयोजक कोण आहेत काय आहेत. ज्यांनी मला बोलवलं ते डॉक्टर नाईक म्हणून खूप जुने गांधीवादी होते आणि विषय ठरला होता मोदी, गांधी ते मोदी. गांधी ते मोदी म्हटलं, मी त्यांच्याशी व्याख्यानाला सुरुवात केली. योगायोगाने तोच दिवस असा होता की नोटाबंदीची मुदत संपली होती. नोटाबंदीची मुदत संपली होती आणि त्याच्यासाठी फाटक्या खिशात हात घालून बँकेत उभे राहिलेले राहुल गांधी मामाकडे गावाला गेलेले होते इटालीला.
आणि त्या दिवशी नोटाबंदी संपली होती, बरोबर आहे. आणि विषय माझा काय होता, गांधी ते मोदी. मी तोच विषय त्या दिवशी म्हटलं घेतला आणि म्हटलं नोटाबंदी झाल्यानंतर लोकांचे किती हाल होत आहेत, 4-4 तास लोक उभे आहेत, काही लोकांना चक्कर आली. हे सगळी तक्रार करणारे कोण होते? सगळे गांधीवादी होते, सगळे गांधीवादी होते. म्हटलं रांगेत उभे राहून चक्कर येते, त्रास होतो उन्हाचा, म्हणून तक्रार करणाऱ्या गांधींना गांधीवाद्यांना गांधी कळलाय. म्हटलं या माणसाने तर काळा पैसा संपवण्यासाठी जनतेने नोटा रद्द केल्या, त्या बदलून घेण्यासाठी रांगेत उभा राहायला सांगितलं, आत्महत्या करायला नाही सांगितलं, पोलिसांचा मार खायला नाही सांगितलं. गांधीजींनी देशासाठी लाठ्या खा, गोळ्या छातीवर झेला म्हणून सांगितलं, ते गांधीनं. देशासाठी ज्या देशातली जनता छातीवर गोळ्या झेलायला तयार असते ती बँकेत उभी राहणार नाही का 4 तास? राहील. हे कळलेला खरा गांधीवादी नरेंद्र मोदी. का मोदी हिंमत करू शकले? या देशात गांधी झाला होता म्हणून मोदी नोटाबंदी करू शकले. ती तेवढा त्रास या देशातली जनता देशासाठी समाजासाठी किंमत मोजायला तयार आहे, त्याग करायला तयार आहे, हे गांधींना कळल्यानंतर दुसरा कळलेला माणूस नरेंद्र मोदी, बरोबर आहे. आणि त्याला हे गोडसेवादी म्हणतात. काय विरोधाभास आहे बघा. यांना गांधी कळलाय, यांना गांधी नाही कळलं, आणि ते सगळे गांधीवादी आहेत. योगायोगाने त्यावेळेला त्याच्या 2-3 महिने आधीची गोष्ट आहे, एक टाइम्स ऑफ इंडियामध्ये मी बातमी वाचली होती की पुण्यामध्ये महाराष्ट्र गांधी स्मारक निधी महाराष्ट्र म्हणून संस्था आहे, तशीच दिल्लीत पण गांधी स्मारक निधी आहे. आणि या दोन संस्था ज्या आहेत यांच्यात पुण्याच्या कोथरूडमधल्या काहीतरी 5-6 एकरच्या प्लॉटवरून 16 वर्ष केस चालली आहे सुप्रीम कोर्टापर्यंत. हे गांधीवादी कज्जे दलाली. काय केलं त्या मी मुद्दाम मी बातमी वाचल्यानंतर मी कोथरूडला पुण्याला घर आहे माझं, ते जाऊन तो प्लॉट शोधून काढला, बघितला, त्याच्यावर 8-10 अनऑथराईज शेड्स आहेत, त्याचं भाडं खायचं आणि त्याच्यावर महिन्यातून एखादा काहीतरी गांधी नावाने कार्यक्रम करायचा, बाकी काही नाही. त्याचे अध्यक्ष कुमार सप्तर्षी आहेत. हा गांधीवाद आहे मित्रांनो. स्वातंत्र्यानंतर 70 वर्ष, 70 वर्ष खादी ग्रामोद्योग, वेगवेगळ्या गांधी संस्था याच्यासाठी हजारो कोटीचं अनुदान घेऊन चंगळ करण्यात आली. पुढे काय झालं? खादी ग्रामोद्योग बंद पडायला आला, तो मोदींनी प्रयत्न केल्यामुळे खादी कमिशन प्रॉफिटमध्ये आलंय.
आणि गांधीवादी काय करतात? गांधीवादी काय करतात? गांधीजींनी स्वदेशीची चळवळ सुरू केली, बरोबर आहे का? तर परदेशी कंपन्या आम्हाला लुटतात, इथून प्रॉफिट काढून परदेशी घेऊन जातात, नफा काढून नेतात, या देशाची आर्थिक लूट करतात. म्हणून त्याविरुद्ध गांधीजींनी स्वदेशीची चळवळ सुरू केली, बरोबर आहे. त्या चळवळीला सरकारने खादी ग्रामोद्योग वगैरे कॉटेज इंडस्ट्री म्हणून किती सरकारने अनुदान, काय झालं ते सगळं बुडीत, सगळं बुडीत. मग त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारिणी, त्यांचे भत्ते याच्यावर चंगळ झाली, बाकी कुठे काही झालं नाही. मल्टीनॅशनल कंपन्या इथे मजा करत राहिल्या, लुटत राहिल्या तुम्हाला. मग ते हिंदुस्तान लिव्हर असो की आणखीन कुठचे असो. 6-7 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी रामदेव बाबा नावाच्या एका माणसाने आयुर्वेद आणि योगाचं हे करून आज कुठपर्यंत नेलंय, घाम फुटलाय सगळ्या मल्टीनॅशनलला. आज पहिल्यांदा कोलगेट सांगते, आपके पेस्ट में नमक है क्या? बरोबर आहे ना? हे कुठून आलं नमक? कारण रामदेव बाबाच्या स्वदेशीने त्यांना आव्हान निर्माण केले. आणि त्याच्यावर पोटदुखी रामदेवच्या कामाबद्दल कोणाला आहे? सगळ्या गांधीवाद्यांना. मग कोण प्रतिगामी आणि कोण पुरोगामी?
वा.